दोन हजार एकोणीस मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने पुन्हा एकदा जय श्रीरामचा नारा देण्याचं ठरवलंय. कारण Ayodhya मध्ये राम मंदिर बांधकामाला निवडणुकीपूर्वीच सुरुवात केली जाईल असं भाजपा अध्यक्ष Amit शहांनी स्पष्ट केलंय. हैदराबादमध्ये Amit Shah यांनी भाजप नेत्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये हे सूतोवाच केलंय. Amit शहांच्या या दाव्यामुळे पुन्हा एकदा राम मंदिर प्रकरणामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. काल हैदराबादेत तेलंगणा राज्याच्या भाजप कार्यालयात ही बैठक काल पार पडलेली आहे. थोडे दिवस धीर धरा, Ayodhya त राम मंदिर नक्की होईल असं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गेल्या आठवड्यात म्हटलेलं. आता Amit शहांनी देखील हा नारा दिलाय. सध्या राम मंदिराचा मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये आहे. आणि या सगळ्याबद्दल अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी नितीन भालेराव आता आपल्यासोबत आहेत. नितीन, कोर्टामध्ये हा मुद्दा जरी एकीकडे असला तरी भाजपचे नेते कॉन्फिडंट दिसत आहेत आणि Amit Shah यांचं हे विधान येणाऱ्या काळामधल्या निवडणुका आणि येणाऱ्या किंबहुना हे वर्षभर या दृष्टीने किती महत्वाचं आहे Amit शहांचं विधान?
अश्विन, आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदाची जी निवडणूक झाली त्या त्यावेळेला सुद्धा जय श्रीरामचा नारा हा होता.
हो हो
विकासाचा जरी मुद्दा मोदींकडनं प किंबहुना भाजपकडनं पुढे करण्यात आला तरी त्याच्या मागे जय श्रीराम हाही संत महंत किंवा हिंदुत्ववाद्यांना आकर्षित करण्याचा मुद्दा होताच.
हो हो
आणि त्याच्यामुळे सगळ्यांना अपेक्षा होती की बाबा पूर्ण बहुमतातलं हे सरकार आल्यावर राम मंदिराच्या कामाला लगेचच सुरुवात होईल.
हम्म हम्म हो
मात्र गेले चार वर्षात या संदर्भात केवळ कोर्टबाजी आणि चर्चा याच्या व्यतिरिक्त काही झालेलं नाही आहे.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे उत्तर प्रदेशातल्याच नाही तर सबंध देशभरातल्या संत महंत किंवा हिंदुत्ववाद्यांमध्ये एक कुठेतरी नाराजीची भावना आहे, नाराजीचा सूर आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा संयम कमी होतो की काय अशी परिस्थिती आहे.
हो
त्याच्यामुळेच परवा योगी आदित्यनाथांनीच या संत मंडळींना संयम बाळगण्याचा सल्ला दिला होता किंवा थोडा धीर धरा, लवकरच काहीतरी आनंदाची बातमी येईल असं त्यांनी म्हटलं होतं. आणि पाठोपाठ जे हैदराबादमध्ये ही जी मीटिंग झाली त्याच्यात Amit शहांनी राम मंदिराच्या कामाला सुरुवात कर होईल अशी आशा व्यक्त केली.
हम्म हम्म हम्म
या सगळ्याचे जर अर्थ आपण एकत्र जर जोडले तर निश्चितपणे दोन हजार एकोणावीस, कारण दोन हजार चौदाला जो क्लीन स्वीप भाजपने मारला होता, ज्या संख्येने त्यांचे खासदार आले होते त्या संख्येने दोन हजार एकोणीसला येईलच अशी परिस्थिती आता राहिलेली नाही आहे.
हो
त्याच्यामुळे आता विकासाच्या मुद्द्यापेक्षा लोकभावना आणि जनभावनेच्या लाटेवर स्वार होऊन खासदारची संख्या वाढवणं हा एक पर्याय भाजप पुढे आहे आणि त्याच्याकरता राम मंदिरासारखा दुसरा आयडियल मुद्दा त्यांच्याकडे नाही आणि त्याच्यामुळेच वातावरण पेटवण्याच्या दृष्टीने, वातावरण क्रिएट करण्याच्या दृष्टीने आता सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म हो हम्म हो
सुरुवातीला योगी आदित्यनाथ, आता Amit Shah, हळूहळू भाजपच्या सगळ्या नेत्यांच्या तोंडी आपल्याला राम मंदिर उभारणीची भाषा ऐकायला येऊ लागली तर आश्चर्य वाटायला नको. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीपूर्वी राम मंदिराचा मुद्दा पुन्हा एकदा शंभर टक्के चर्चेत असेल यात शंका नाही.
अश्विन.
निश्चित नितीन, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा जसं आपण म्हटलं की राम मंदिराचा मुद्दा येत्या काळामध्ये हा निश्चित चर्चेमध्ये येणार आहे.